स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजल्यापासून महायुतीतले छुपेवाद आता चव्हाट्यावर आलेत. नगरपालिका, नगरपंचायती निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सुरू असताना महायुतीचे मित्रपक्ष एकमेकांचे कार्यकर्ते, पदाधिकारी फोडायला लागलेत. यातच शिवसेनेतील नेते भाजपमध्ये जात असल्याने, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते भाजपमध्ये जात असल्याने एकनाथ शिंदे चांगलेच संतापलेत आणि त्यांनी फडणवीसांसोबत बैठक घेऊन थेट दिल्ली गाठलेली आहे. शिंदे सेनेचा आक्षेप आहे, शिवसेनेत सुरू असलेल्या या गळतीला भाजप प्रोत्साहन देत आहे आणि याचे मुख्य सूत्रधार भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असून त्यांच्याच उपस्थितीत शिंदेचे नेते भाजपमध्ये जात आहेत. आता एकनाथ शिंदे यांनी या ऑपरेशन लोटसवर आपली नाराजी व्यक्त केली आहे. दिल्ली दरबारी या सगळ्यावर अमित शाह यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली आहे. या दिल्ली वारीचा आणि त्यांची माहिती देणारा व्हिडिओ आम्ही वेगळा केलाय, पण या व्हिडिओमध्ये अमित शहांच्या पुढे एकनाथ शिंदे यांनी जी उद्धव ठाकरेंची तक्रार केलेली आहे त्यावर आपण सविस्तर बोलणार आहोत. ठाकरेंची तक्रार करण्यामागे नेमकं शिंदेंचं कारण काय होतं, त्यावर आता ठाकरेंच्या सेनेने कसा हल्लाबोल केलाय आणि ही फडणवीस नीती जी ठाकरेंना मान देऊन शिंदेंचा अपमान करण्यापर्यंतची जी पोचलेली आहे यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे महायुतीत नाराज असल्याचे बोलले जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची दिल्लीत भेट घेतली आणि त्यांनी भाजपच्या ऑपरेशन लोटस सोबत उद्धव ठाकरेंची देखील तक्रार केलेली आहे. उद्धव ठाकरेंना बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारक समितीवर घेतल्यावरून एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे. आपलीच मूळ शिवसेना असताना उद्धव ठाकरेंना समितीवर घेण्याची गरज काय, असं एकनाथ शिंदेंचं म्हणणं असल्याचं सांगितलं जात आहे. ठाकरे यांना उद्धव ठाकरेंना अध्यक्षपद देण्यात आल्याबद्दल शिंदे यांनी नापसंती व्यक्त केली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला हा निर्णय शिवसेनेला शिंदेंना पसंत पडलेला नाहीये. अध्यक्षपदी ठाकरे यांच्या ऐवजी अन्य कोणाची नियुक्ती केली असती तर योग्य घडलं असतं, असेही शिंदे यांनी दिल्लीच्या निदर्शनास आणून दिल्याचं सूत्रांनी म्हटलेलं आहे. आता ज्या स्मारकावरून शिंदे यांनी तक्रार केली आहे त्या घटनेबद्दल तुम्हाला थोडं सांगतो. आगामी बीएमसी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने तीन चार दिवसांपूर्वीच बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक विश्वस्त मंडळाची पुनर्रचना केली. या पुनर्रचनेत ठाकरेंच्या सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची पुन्हा एकदा या विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
विशेष म्हणजे भाजपच्या एका सदस्यालाही या मंडळात स्थान मिळालेलं आहे. भाजप नेते पराग अळवणी आमदार जे आहेत ते या विश्वस्त मंडळात आहेत. दोन हजार वीस मध्ये महाविकास आघाडी सरकारने भाजपच्या सदस्याला वगळलं होतं. हे स्मारक शिवसेना संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवाजी पार्क जवळील स्मृतीस्थळाच्या कामकाजावरती एकंदरीत देखरेख ठेवतं. आता या विश्वस्त मंडळात उद्धव ठाकरे यांची पुन्हा अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानेच शिंदे सेनेला अजून राग आलेला आहे आणि म्हणून याच गोष्टीला घेऊन त्यांनी अमित शाह यांच्या समोर तक्रार केल्याची माहिती माहिती जी आहे ती माध्यमे देत आहेत. महत्वाचं म्हणजे आदित्य ठाकरे यांचीही या मंडळात सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. हा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने घेतला असून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर याकडे राजकीय सन्मान म्हणून फडणवीसांनी हा निर्णय घेतल्याचं एक सांगितलं जात आहे. हा जो आहे तो ठाकरेंचा राजकीय सन्मान आहे असं म्हटलं जात आहे. सतरा नोव्हेंबर रोजी म्हणजेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतिदिनी शिंदेंनी पत्रकारांशी संवाद साधला होता. आता तीन चार दिवसापूर्वी त्यावेळी बाळासाहेबांच्या स्मारकाच्या समितीत शिंदे सेनेचे सदस्य नसल्याचा उल्लेख करत प्रश्न विचारला पत्रकारांनी. या प्रश्नावर एकनाथ शिंदेंनी म्हटलं की मला यात राजकारण आणायचं नाहीये, बाळासाहेब ठाकरे हे आमच्यासाठी राजकारणाचा विषय नाहीये, तर अस्मितेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. ज्यांना राजकारण करायचंय ते करतात, माझ्या विभागाच्या आत हे काम येतं आणि मी रोज त्यांचा आढावा घेतो असं उत्तर एकनाथ शिंदेंनी दिलं. मात्र आता त्यांनी दिल्लीत याच विषयावर तक्रार केली असल्याची माहिती मिळते. घडलेल्या या दिल्ली दौऱ्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने देखील सामनामधून मग घणाघाती टीका केलेली आहे. सामनामध्ये म्हटलंय, मंत्रिमंडळ बैठकीनंतर मिंदेंच्या नाराज मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि भाजप युती धर्म पाळत नसल्याचे बिन आवाजाचे लवंगी फटाके फोडले. मुख्यमंत्र्यांनी म्हणे त्यांचे खास ठेवणीतले फडणवीस हास्य करीत तिथल्या तिथे त्यांच्या फटाक्यांच्या वाती काढून घेतल्या आणि मिंदे गटाला त्यांनी केलेल्या शिंदेंनी केलेल्या फोडाफोडीचा आरसा दाखवला. आता यामध्ये सामनातून असं म्हटलंय की जी तक्रार शिंदे करायला गेलेले तीच तक्रार पुन्हा त्यांच्याच नावाने फडणवीसांनी पुन्हा ऐकून दाखवली की तुम्ही पण असंच करता. आता मुळात जे स्वतःच आईच्या पाठीत खंजीर खुपसून सत्तेसाठी दुसऱ्याच्या वळचणीला गेले आहेत त्यांना फोडाफोडीवरून बोंब ठोकण्याचा, नाराजीचा राग आवळ आळवण्याचा जो एक नैतिक अधिकार आहे का, हाच प्रश्न सामनातून आता उपस्थित होतोय. तो त्यांनी कधीच गमावलेला आहे हा नैतिक अधिकार की नाराजीचा जे की पक्ष फोडण्याची जी नाराजी आहे जी त्यांनी व्यक्त केलेली आहे तोच अधिकार त्यांनी कधीच गमावलेला आहे आणि भाजपवाल्यांना हे पक्के माहीत असल्याने त्यांनी फक्त यापुढे असं काही होणार नाहीये असं एकनाथ शिंदेंना आश्वासन दिलंय.
पुढे त्यांनी म्हटलेलं आहे सामनामधून की मंत्रिमंडळात मिंदे गटात चणे फुटाण्याचीही एक किंमत नाही आहे आणि अशा प्रकारे ठाकरे सेनेने एकूण शिंदेंवर हल्लाबोल केलेला आहे. आता या स्मारकाच्या विषयावर जेव्हा आम्ही राजकीय विश्लेषकांशी चर्चा केली, त्यांना विचारलं उद्धव ठाकरेंना जर अध्यक्षपदी घेतलं जात आहे तर यात शिंदे नाराज होण्याचं एवढं गंभीर कारण काय आहे, तर त्यावर विश्लेषक म्हणतात यामागे फडणवीसांची शिंदेंना डिवचण्यासाठी एक महत्त्वपूर्ण खेळी असू शकते. आता जसं आपल्याला माहिती आहे सध्या शिवसेना नाव चिन्हाचा विषय कोर्टात आहे, खरी शिवसेना कुणाची आहे यावर सुनावणी सुरू आहे. पण हा एक निर्णय ज्यात उद्धव ठाकरे सरळ स्मारकाच्या मंडळाचा एक मंडळाचे जे अध्यक्षपदी येत आहेत तिकडे खरे शिवसेनेचे वारसदार नेमके कोण आहेत यामागे मग संभ्रम निर्माण होतो. शिंदे सेना नेहमीच म्हणत आली आहे आम्ही बाळासाहेबांचे खरे वारसदार आहोत, त्यांची शिवसेना आमच्याकडे आहे आणि त्यांचा माणूस हा स्मारक मंडळाच्या महत्त्वपूर्ण पदावर नाहीये, हे जरा मग भुवया उंचावणारच आहे असं विश्लेषक म्हणतायत. उद्धव ठाकरेंच्या नियुक्तीच्या मुळे मुख्यमंत्री फडणवीसांची ही खेळी खरी शिवसेना कुणाची यावर जनमानसात चुकीचा संदेश देऊ शकतं. त्यात शिवसेना पक्ष चिन्ह आणि शिवसेना नाव यावर टांगती तलवार असतानाच बाळासाहेबांच्या स्मारकाचा विषय उद्धव ठाकरेंच्या पदरात टाकणं हे शिंदेंना जिवारी लागणारी घटनाच आहे आणि म्हणूनच हा विषय इतका गंभीर बनतोय, कारण याचे पडसाद खरी शिवसेना कुणाची याकडे जाऊन उमटतायत, त्यावर प्रश्न निर्माण करतायत. पण तुम्हाला काय वाटतं, शिंदेंची ही तक्रार रास्त आहे का? त्यांचं म्हणणं आहे आपलीच मूळ शिवसेना असताना उद्धव ठाकरेंना समितीवर घेण्याची गरज काय होती? पण हा सूत्रांकडून आलेला शिंदेंचा आक्षेप योग्य आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.